नमस्कार, गुड मॉर्निंग. माझं नाव विवेक सातपुते. माझ्या वडिलांचं नाव रमेश सातपुते. त्यांचं वय आहे सेवन्टी सेवन इयर्स, सत्याहत्तर. मी पुण्यामधनंच आहोत. त्यांना गुडघेदुखीचा त्रास अ, काही दीड वर्षांपासून होत होता. त्यांच्या मुवमेंट चालू होत्या व्यवस्थित, पण अ, गुडघे दुखत असल्यामुळे त्यांना असह्य होत होता. तर आमचे फॅमिली डॉक्टर जे आहेत, डॉक्टर जयंत पानसे, तर त्यांनी आम्हाला Dr. Narendra Vaidya यांचं रेकमेंडेशन दिलं आणि त्यांची स्वतःची डॉक्टर पानसेंची सर्जरी नी रिप्लेसमेंटची डॉक्टर वैद्यांनीच केली होती. तर त्या रेकमेंडेशनच्या अनुषंगानं आम्ही डॉक्टर वैद्यांची अपॉइंटमेंट घेऊन त्यांना भेटलो. सुरुवातीला आम्हाला थोडंसं डाऊट वाटत होतं की या एजमध्ये ती सर्जरी करणं कितपत योग्य आहे, पण डॉक्टर वैद्यांनी आम्हाला कॉन्फिडन्स दिला की अ, या एजमध्ये पण सर्जरी केल्या जातात आणि सक्सेसफुल झालेल्या आहेत, काही कारण अ, काळजी करायची गरज नाही आहे. मग त्या बेसिसवरती तो कॉन्फिडन्स दिल्यानंतर मग आम्ही हा निर्णय घेतला आणि तेवीस तारखेला, चोवीस तारखेला आम्ही वडिलांना इथे ॲडमिट केलं लोकमान्य हॉस्पिटल, सेनापती बापट रोडला. आणि माझे वडील जे आहेत ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे सर्वंट होते, रिटायर्ड आहेत. अं, आणि मग सेनापती बापट रोडच्या या हॉस्पिटलमध्ये चोवीस तारखेला ॲडमिट केल्यानंतर पंचवीस तारखेला त्यांची सर्जरी झाली. डॉक्टर वैद्यांनी सर्जरी केली. आत्तापर्यंत चार दिवस झालेत हॉस्पिटलमध्ये. जो काही आम्हाला एक्सपिरियन्स आहे तो चांगला आहे. आपल्या जो स्टाफ आहे, सिस्टर्स असतील किंवा ब्रदर्स असतील किंवा मावश्या किंवा मामा, एस्पेशली मामा लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली, इव्हन फॉर स्पंजिंग किंवा अ, बाकीचं जे काही रेग्युलर जे डेली रुटीन आहे त्याच्यासाठी. आणि ब्रदर आणि सिस्टर लोकांनी सुद्धा कॉन्फिडन्स देण्याचं काम भरपूर केलेलं आहे. फिजिओथेरपिस्टची जी काही यांच्याकडे टीम येते आहे, ती टीम पण खूप केपेबल आहे आणि अ, ते लोक चांगला कॉन्फिडन्स देत आहेत आणि त्या कॉन्फिडन्सच्या बेसिसवरती वडिलांना जी थोडीशी भीती वाटते आहे तर ती लवकर निघेल असं वाटतंय आणि अं, त्यांच्या जी थेरपीमधनं त्यांना कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये स्वतःच्या पायावरती कम्फर्टेबली चालता येईल असा आम्हाला कॉन्फिडन्स आहे. तर अं, कदाचित वीस दिवसांनंतर पुन्हा हॉस्पिटलमध्ये येऊन Dr. Narendra वैद्यांची अपॉइंटमेंट आम्हाला मिळेल. त्यांनी आमचा सर्जरी आला झाल्यानंतर स्वतः येऊन पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की सर्जरी व्यवस्थित झाली आहे. त्यांच्या पायाचा जो काही शेप होता, बो शेप झालेला होता, तो बो शेप पण आता पूर्ण करेक्ट झाला आहे. पाय सरळ झालेत. हा आमच्यासाठी अजून एक अ, अजून एक अचिव्हमेंट आहे. आता फक्त त्यांना स्वतःच्या पायावरती कम्फर्टेबली चालता येणं हा एक जो पुढचा टास्क आहे, तर तो टास्क लवकरात लवकर ॲक्च्युअलमध्ये येईल असं आम्ही अपेक्षा करतो आणि डॉक्टर वैद्यांच्या टीमच्या अंडर हे कदाचित पुढच्या महिनाभरामध्ये यशस्वीरित्या होईल असा आम्हाला कॉन्फिडन्स आहे. Thank you.